मित्रांनो, ऊसतोडीला सुरुवात झाली आहे, बरोबर आहे ना? तर जवळजवळ गेले एक महिना झालं ऊसतोड चालू झालेले, पण शेतकऱ्यांना एक चिंता सतावते, कोणती ते मी तुम्हाला सांगतो. तर हा माझ्या हातामध्ये आहे तुरा आणि हा तुरा बऱ्या बहुतांश शेतकऱ्यांच्या ऊसाला येत आहे, लागणीला खोडव्याला सुद्धा आलेला आहे. मग कोणकोणत्या व्हरायटीला आलेला आहे काय त्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहेत आणि याच्या मागची कारणे काय आहेत, तुरा लवकर काय येतो आणि तुरा लवकर येऊ नये म्हणून काय करावे हा सुद्धा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आणि मी आपला शुभम पवार आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन माहिती, नवीन दिशा. तर हा तुरा मी आज तुम्हाला पूर्ण उलगडून दाखवणार आहे की तुरा कशा पद्धतीने आतनं वाढत असतो आणि तुऱ्याचा एक फायदा सुद्धा आहे, तो तुम्हाला शेवटी व्हिडिओ संपण्याच्या शेवटी मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, पहिला प्रश्न असा येतो की तुरा कोणकोणत्या जातीला येतो, ऊसाच्या कोणकोणत्या जातीला येतो. तर ही माझ्या मागे आहे ती 86032, त्याला सुद्धा येतो. ही माझ्या हातात आहे ते 10001चा तुरा आहे, त्याला सुद्धा येतो. 265 आहे, त्याला सुद्धा येतो. बहुतांश ऊस बियाणाला तुरा येतो. त्याला कारण काय आहे की ह्याच जातीपासून नवीन जाती शोधल्या जातात आणि त्याला तुरा हा पडतोच, कारण ऊसाचं वय पूर्ण झालं की तुरा पडायला चालू होतो. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मग कोणत्या व्हरायटीला जास्त वेळाने तुरा येतो, तर त्याला एकच व्हरायटी आहे मित्रांनो, ती माझ्या मागे आहे 86032. आता ऊस जर बघितला तर ऊसाची वाढ अजून चांगली चालू आहे, अजून ह्याला तुरा सुटलेला नाही. तुरा सुटलेला कसा ओळखायचा, तर हे बघा, हा पहिली स्टेजचा तुरा आहे. असा हा खाली ऊस असतोय हा, आणि इथून वर असा हे असं बघा तुम्हाला कणीस पडल्यासारखं आणि वर झेंड्यासारखं तुम्हाला एका बाजूलाच एक पान कल्ल्याला दिसेल. तर ह्या अवस्थेत ऊस आला की समजायचा की ऊसाला तुरा सुटायला चालू झालेला आहे. बहुतांश शेतकऱ्यांना तो ओळखता येतो, पण जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आता पुढचा प्रश्न येतो की तुरा काय येतो, तुरा येण्याची कारणं काय आहेत आणि तुरा लवकर काय येतो. त्याच्यातलं पहिलं कारण आहे जमीन. जे आपण नेहमी सांगत असतो, जमीन कोणत्या पद्धतीची आहे, त्याला काय कारण आहे, तर त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे आणि आपण किती वापशावर त्याला पाणी देतो ह्यावर तुरेचं गणित अवलंबून आहे. त्याच्यामध्ये काय झाले, पावसाळा संपल्यानंतर सातत्याने आपल्या पिकामध्ये जर वल राहत असेल तर तुरा लवकर पकडतो, कारण पावसाळा झाला की लगेच हिवाळा येतो आणि हिवाळ्यामध्ये मॉइश्चर प्रमाण जास्त असतं आणि रात्रभर धुक्यामध्ये पाणी ओली असतात. ही पाने जर बघितली जवळजवळ 10 ते 12 तास ही पाने ओली राहतात. त्यामुळे काय होतंय, पाणी सतत ओलाव्यात भिजून राहिल्यामुळं ऊसाला तुरा येण्याचं प्रमाण लवकर येतं. आणि त्यात जर जमिनीत ओल चांगली असेल, सारखी ओल असेल, आपण सारखं म्हणजे जमिनीला एक गॅप देत नसेल पाण्याचा, 15-15 20-20 दिवसाचा थंडीमध्ये एखादा गॅप ठेवला पाहिजे. त्याला कारण हेच आहे की तुरा जर लवकर येऊन द्यायचा नसेल तर हा गॅप ठेवणं गरजेचं आहे. तर हा गॅप आपण ठेवत नाही आणि त्यामुळे काय होतंय, तुरा याला चालू होतो. आता दुसरं कारण काय आहे तर हवामानबद्दल. पर्जन्यमान हा यातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण पर्जन्यमानामुळे काय होतंय, जास्त पर्जन्यमान जिथं होतंय म्हणजे 2-2 हजार मिलीमीटरच्या वर जिथं पाऊस पडतोय म्हणजे वर्ष पावसाळ्याचा पूर्ण, तर त्या ठिकाणी काय होतंय की सातत्यानं जमिनीमध्ये पाणी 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 आणि त्या पाण्यामुळे काय होतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान पडल्यामुळे काय होतंय, ऊसाचं वय लगेच भरलं जातं आणि ऊस लगेच पक्वतेकडे येऊन त्याला तुरा सुटला जातो. हिवाळा या ऋतूमुळे काय होतंय माहिती आहे का मित्रांनो, याच्यामध्ये जर तुमचं तापमान सलग एक महिना किंवा 15 ते 20 दिवस, नुसतं 15 दिवस जरी एक 11 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान जर राहिलं किंवा 10 म्हणजे 18 सेल्सिअसच्या कमी जर राहिलं तर एवढ्या प्रमाणात मोठ्या थंडी असेल तर हा ऊसाला तुरा लवकर येतो. बरेच शेतकरी म्हणतात बघा थंडी जरा एक महिना ऊसाला लागली पाहिजे, ऊसाला वजन भरतं. त्याला कारण तेच आहे की जे मॉइश्चर आपल्या ऊसावर राहतात त्याच्यामुळे काय होते, ऊस पक्वतेकडे लवकर येतो आणि त्याच्यामुळे काय होतंय, ऊसाला वजन वाढतं आणि हे वजन वाढल्यानंतर काय होतंय, वय त्याचं पूर्ण होतं आणि पूर्ण झाल्यानंतर लगेच तो तुरा सोडतो. आता माझ्या आजूबाजूला बघितलं सगळ्या पिकाला तर तुरे सुटलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये बघा. आता ह्याच्यामध्ये हा 10,001चा हा प्लॉट आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर आता बघितलं असेल तुम्हाला मित्रांनो 10 पण कांडे नाही आणि तुरा कसा सुटला. मित्रांनो त्याला कारण हेच आहे की पाण्याचा अतिवापर आणि पाऊस, पाण्याचा अतिवापर आणि पाऊस आणि त्याच्यात ही लागोपाठ गारवाराने राहणारी थंडी जी 18 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असते, तर त्याच्यामुळे या प्लॉटला काय झालंय मित्रांनो, तुरा लगेच सुटलेला आणि हा पीक उत्पादक ऊस उत्पादक आपला तोट्यात गेलेला आहे. तर मित्रांनो सुरूची लागण करताना योग्य नियोजन करावं लागतं, नाहीतर तुरा जर लवकर सुटला, पाण्याचं नियोजन हे योग्यच करावं लागेल, नाही तुरा लवकर सुटला तर काय होणार आहे, तुमचं पिकाची वाढ थांबणार आहे आणि तुऱ्यामुळे त्याच्या वजनात घट होण्याची शक्यता आहे जर तो वेळेत नाही गेला तर. आता मित्रांनो तुरा कसा असतो हे तुम्हाला उलगडून दाखवतो. आता ही काय आहे बघा, ही कांडी आहे आणि इथून वर जर तुम्ही बघितलं तर हा तुरा सुटलेला आहे, तुम्हाला उलगडून दाखवतो मी. आता हे जर तुम्ही उलगडले तर हे बघा ह्याला आता ही ऊसाची कांडी आहे, अजून एक कांडी येणार आहे बघायला. आता ही छोटी तुम्हाला जर दिसत असेल तर ही छोटी कांडी आहे आणि तिथून वर काय झालेला हा, हे बघा जरा मोडला हा, हा मित्रांनो तुमचा तुरा आलेला आहे, दिसला का? तर हा तुरा काय होतो, याच्यातून वर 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 येतो, जशी वाढ होईल आणि तसा वर त्याचा हा झेंडा फडकतो, हा ऊसाचा झेंडा म्हटला जातो. तर हा तुरा आहे. या तुऱ्याचा एक फायदा आहे, तो शेवटमध्ये तुम्हाला सांगतो. तर आता हे टाकून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे हा तुरा येत असतो. असं तुम्ही कधी शेतात बघितले का नाही मला माहीत नाही, पण हा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. कारण इथं जर बघितलं तर हे बघा, तुऱ्याला अशा म्हणजे छोट्या छोट्या देठामध्ये जसं आपल्या ऊसाला अणसा फुटतात तसं या तुराला हे काय होतंय, म्हणजे काय म्हणतात, मुळं जसे सुटतात तसे त्याला हे कडनं डोळं फुटल्यासारखं ते तुरा फुटतोय. आता हे जर तुम्ही बघितलं, हे बघा, हे अशा प्रकारे फूट होते त्याच्यामध्ये आणि त्यामुळे तुरा येतो. तर मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं सांगितलं ठीक आहे, पण त्याला उपाय काय करायचा? तर मित्रांनो उपाय हाच आहे की ज्यावेळी आपल्या पावसाळा जास्त असतो त्यावेळी आपल्या जमिनीमध्ये निचऱ्याची सोय पाहिजे, जेणेकरून पाणी सातत्यानं साठणार नाही. ही काळजी आपण 4 महिने घेतली पाहिजे, निचऱ्याची सोय केली पाहिजे. हा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय आहे की पावसाळा संपल्यानंतर पाण्याचं प्रमाण जेमतेम ठेवलं पाहिजे मित्रांनो, नाहीतर पाणी आहे पाणी आहे म्हणून वल हटूनच द्यायचे नाही आणि सातत्यानं सारखं पाणी पाजत राहायचं. तर पाण्याचं व्यवस्थापन हा त्याला दुसरा उपाय आहे. आता जर मागं बघितलं तर माझी जमीन पूर्ण तडाखलेली आहे. काय झालेलं आहे? तडाखलेले. आज मी पाणी चालू केलं, जवळजवळ 15 दिवसांचा गॅप ठेवला आहे, त्याला कारण तेच आहे. आता वर जर तुम्ही बघितलं तर हे ढगाळ वातावरण झालेलं आहे. साऊथला जरा बंगाली उपसागरात वादळ झालेलं आहे, तिकडचे ढग इकडे आलेले आहेत, त्यामुळे 2-3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो दुसरं महत्त्वाचं आहे ते तुम्हाला नियोजन हे पाण्याचंच करावं लागेल. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जे आपण कॅल्शियम नायट्रेट आणि SOP किंवा पोटॅश सोडतो, त्याचं प्रमाण हे पहिलं 2 महिने जरा ऊस जायच्या आधी एक 2 ते 3 महिन्यापासून हे महिन्याला किमान एकदा किंवा 15 दिवसाला तरी 5-5 किलो एकरी सोडलं पाहिजे, जेणेकरून काय होतो की ऊसाचा शेंडा चालू राहतो आणि ऊसाची वाढ चालू राहते. कॅल्शियम नायट्रेटने काय होते, ऊसाचा शेंडा चालू राहतो आणि त्याची वाढ चालू होते, आणि पोटॅशनं काय होते की याची जाडी चालू होते. तर मित्रांनो आता तिसरा प्रश्न हा राहिला की याचा तोटा काय होतो, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचं मत आहे की ऊसाला तुरा आल्यानंतर किती दिवसात ऊस घालवायचा. तर मित्रांनो 86032 ही जी व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये काय होतंय, एक 1.5 महिन्या जरी तुरा येऊन झाला तरी त्याच्या वजनात घट होत नाही, कळलं का? 1 ते 1.5 महिना फक्त 86032ला, आणि बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत ती एका महिन्याच्या आतमध्ये तुमची गेलीच पाहिजे, नाहीतर तिथून पुढे तुमचं काय होतंय, ऊसामध्ये वजन घटायला सुरुवात होते. वजन घटतं म्हणजे काय होतंय, ऊसाची जाडी कमी व्हायला चालू होते. आणि हे काय होतंय, इथून जे धस पडते तुऱ्यामुळे काय होते, ह्या तुऱ्याचे जे कोंब आहे तो सरळ ऊसामध्ये सरळ खाली जात असतो. त्यामुळे काय होते, ऊसामध्ये पोकळी निर्माण होते आणि सरळ उभी रेष तयार होते ऊसामध्ये. जर तुम्ही तुऱ्याचा ऊस महिना दीड महिन्याचा कापून बघितला तर त्याच्यामध्ये काय असते, एक उभी रेष असते, ती पोकळी असते, त्यामुळे ऊसाचं वजन कमी होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एका महिन्याच्या किमान आतमध्ये तुरा आलेला ऊस गेला पाहिजे, तेवढी दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायची. दीड दीड दोन दोन तीन तीन महिने जर तुमच्या ऊसाला तुरा राहिला तर तुमच्या नक्कीच वजनात घट होणार आहे.
तर मित्रांनो, सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगणार होतो की या तुऱ्याचा फायदा काय. मित्रांनो, हा फायदा फक्त शास्त्रज्ञान आहे. नवीन जाती जर शोधायच्या असतील तर ह्या तुऱ्याला वरून पिशवी बांधली जाते आणि त्याच्यातलं बी काढून नवीन जात शोधली जाते.
तर आजची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या ऊसाला कोणती व्हरायटी आहे आणि कितव्या महिन्यात तुरा आलेला आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता तुम्ही की काय करायला लागतंय किंवा तुरा कशामुळे लवकर आला, तर त्यावर सुद्धा आपण चर्चा करू. तोपर्यंत थांबूया, धन्यवाद.